Hi friends, welcome to Sangita's Kitchen Vibes. आज आपण मसाला मॅगीची रेसिपी करणार आहोत. चला तर मग बघूया काय काय घेतलं आपण साहित्य ते. मी हे इथे 4 मॅगीचे पॅकेट घेतलेले आहे. आपण पॅनमध्ये पाणी उकळायला ठेवलेले आहे, त्यामध्ये आपण ही मॅगी शिजवून घेणार आहोत. चला तर मग बघूया. आता आपण कॉर्न घेतलेला आहे, स्वीट कॉर्न, मटार घेतलेले आहे आपण फ्रोझन मटार अर्धी वाटी, एक कांदा मोठा बारीक चिरून घेतलेला आहे, 2 आपण सिमला मिरची घेतलेली आहे कापून, कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून, एक टोमॅटो बारीक चिरलेला आहे आणि गाजर घेतलेला आहे आपण बारीक चिरून, आणि 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या आहे. आपण अमूल बटर घेतलेला आहे आणि थोडेसे जिरे, हळद आणि लाल तिखट एवढं आपण वापरणार आहोत. पॅन ठेवलेला आहे गरम करायला. आता आपण बटर घालून घेऊया त्यामध्ये. बटर चांगलं मेल्ट झालं की त्यामध्ये थोडं जिरं घालूया. अर्धा चमचा जिरं घातलेला आहे आपण, चांगलं परतून घेऊया आपण बटरमध्येच. जिरं आपलं चांगलं फुललेलं आहे. आता त्यामध्ये आपण कांदा घालूया. एक कांदा बारीक चिरलेला, तो पण चांगला परतून घेऊया आपण. खूप पण नाही परतायचा आपल्याला, फक्त थोडासा कच्चेपणा त्यातला गेला पाहिजे, बस एवढंच आपल्याला मऊ झाला पाहिजे तो बटरमध्ये. आणि बटरमध्ये करतोय आपण, त्यामुळे आपल्या मॅगी मसाल्याला अगदी भारी टेस्ट येणार आहे. 2 मिरच्या मी जास्त तिखट नसणाऱ्या मिरच्या घेतलेल्या आहेत. कॉर्न घालून घेऊया. स्वीट कॉर्न घेतलेत आपण, ते पण चांगले परतूया. गाजर शिमला मिरची, सर्व चांगलं परतून घेऊया आपण एकसारखं. आता ह्यातच आपल्याला किंचित मीठ घालायचं आहे, कारण मॅगी मसाल्यामध्ये पण मीठ असतं. अगदी किंचित मीठ घालून घेतलेलं आहे. आपण ह्या भाज्या परतून घेतोय ना, त्यामुळे त्याची टेस्ट छान होणार. टोमॅटो घालूया. एक बारीक टोमॅटो घेतला होता, तो पण आपल्याला चांगला मऊ करून घ्यायचा आहे. आपण ऑलरेडी थोडंसं मीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळे आपला टोमॅटो पण चांगला मऊ होणार. फ्रोझन मटर घालूया. ह्यात किंचित हळद घालून घेऊया आपण. आता भाज्या आपल्या चांगल्या शिजण्यासाठी थोडंसं आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहे 2 मिनिटं. आता 2 मिनिटं झालेली आहे. आपण बघूया आपल्या भाज्या चांगल्या झालेल्या आहेत. आता यामध्ये 2 चमचे मॅगी मसाला घालूया. चांगलं एकत्र करूया आपण. मॅगी जी आपण शिजून ठेवली होती ती घालूया त्यामध्ये. या सर्व छान मॅगी झाली, आपण मिक्स करून घेतलेली आहे. आता वरतून कोथिंबीर घालूया. आपली मॅगी रेडी. आपण बाउलमध्ये काढू. मॅगी तयार झालेली आहे. अगदी हेल्दी मॅगी, आपण त्यामध्ये भाज्या वापरून केलेली आहे मॅगी. आपण अशीच मॅगी नेहमी बनवतो मसाला टाकून, पण मी ही मुलांसाठी हेल्दी मॅगी बनवलेली आहे. प्रोटीनयुक्त भाज्या घातलेल्या आहेत त्यामध्ये आणि अगदी अप्रतिम झालेली आहे मॅगी. तुम्ही सुद्धा करून बघा. तुम्हाला आवडली का माझी रेसिपी मॅगीची?
आवडली असेल तर संगीताज किचन वाईब्सला Subscribe करा, फॉलो करा, Like करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला माझी मॅगी कशी वाटली, आवडली का? Thank you.